आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आजचा आपला व्हिडिओचा विषय हा इयत्ता तिसरी ते संदर्भातला आहे शासकीय शाळा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांच्या संदर्भात आजचं हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं हे सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसचं पत्र शिक्षण विभागातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविलेलं आहे या पत्राचा विषय आहे संकलित मूल्यमापन दोन पॅट तीन महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदविण्याकरिता मुदतवाढ देण्याबाबत आणि त्यानुषंगाने महत्वाचे तीन संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया उपरोक्त विषयान्वये स्टार्स प्रकल्पामधील एस आय जी टू इम्प्रुवड लर्निंग असेसमेंट सिस्टीमनुसार सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक का मूल्यांकन अंतर्गत पायाभूत चाचणी संकलित मूल्यमापन एक व संकलित मूल्यमापन दोन पॅट तीनचे आयोजन करण्यात आले होते उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन दोन पॅट तीनचे आयोजन दिनांक चार ते सहा एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते प्रथम भाषा सर्व माध्यम गणित सर्व माध्यम तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे संकलित मूल्यमापन दोन घेण्यात आलेले आहे सदर संकलित मूल्यमापन दोन पॅट तीन शिक्षकांनी तपासणीबाबत सूचित करण्यात आलेले होते तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यूट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉट संकलित मूल्यमापन दोन गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे यावर संकलित मूल्यमापन दोनचे गुण शिक्षकांनी नोंदविणे आवश्यक आहे सदर चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन दोनचे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावेत याच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना व याबाबतच्या व्हिडिओची यूट्यूब लिंक यापूर्वी सोबत देण्यात आलेली आहे तसेच पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटबाबतचे प्रशिक्षण दिनांक पंधरा एप्रिल 2024 हो जी दोरे या मापन दोन हजार चोवीस रोजी यूट्यूबद्वारे शिक्षकांना देण्यात आलेले आहे यापूर्वी शिक्षकांना संकलित मूल्यमापन दोनचे गुण दिनांक पंधरा एप्रिल ते सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदविण्याकरिता कालावधी देण्यात आलेला होता तथापि सदरची माहिती अद्याप पूर्ण झाली नसल्याने सदरचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना दिनांक पाच मे दोन हजार चोवीस पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे उपरोक्त कामासाठी जिल्हा यांनी आपल्या कार्यालयातील ले एका अधिकाऱ्याकडे पॅट महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र या संकलित मूल्यमापन दोनचे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे तसेच ज्या शाळांमध्ये संकलित मूल्यमापन दोन घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता तिसरी ते आठवीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चार्टबॉटवर नोंदणीबाबत कार्यवाही करण्यात यावी चार्टबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा तरी आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात यावे असं राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद